अमृत अमृतनगर पुढे जायचं आपल्याला. हे बघा इथून. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण मुंब्र्यामध्ये आहोत. S R K crab सप्लायरला आपण आज भेट दिलेली आहे आणि तिकडे खेकडे कसे मिळतात आणि कसे डझन तो विकतो ते आपल्याला बघायचं आहे आणि प्लस तो होम डिलिव्हरी देतो का ते पण आपण विचारून घेऊया. S R K cra crab supplier wholesale आणि रिटेल. ॲड्रेस आहे आसमा टॉवर, इंशानगर, अमृतनगरमध्ये. आपण जाऊया आतमध्ये. आपण भेटणार आहोत सलमानला. आणि हाय सलमान.
काय प्रसाद दादा, कसे आहोत?
बस एकदम मस्त. आमचा गाववाला आहे दिवेआगरवाला. तर आपण कल्याणवरून आलेलो आहोत आणि तुम्हाला स्टार्ट ह्याच्यापासून करशील ही?
हा, तुम्हाला व्हेरायटीज दाखवतो प्रसाद दादा.
ओके.
हे आहे मोठेवाले क्रॅब्स, मोठे जे मोठे नांग्याचे आणि मेल असतात ना, एक किलो दोन बसणारे, मोठी साईज, जम्बो साईज तीन जास्तीत जास्त.
मोठेवाले क्रॅब्स. हा, ह्याच्यामध्ये एक किलोमध्ये एक,
हा, कॉमन साईज तीनची आहे, दोन वाले पण असतात पण कॉमन साईज तीन आहे.
तीन. ओके, म्हणजे साडेतीनशे ग्रॅम वगैरे एक असं.
एक किलो साडेतीनशे ग्रामचा सिंगल पीस असतो.
ओके, आपण बघूया.
हा तीनशे तीनशे साडेतीनशे ग्रामचा एक.
हा तीनशेचा एक असतो, हा दोनशे ऐंशी आहे.
हा तीनशे म्हणजे किलो मध्ये तीन पीस बसतात.
तीन पीस बसणार, तीन किलो. हा बरोबर आहे. हा पॉईंट एक किलो मध्ये.
एक किलो तीन पीस. हा, हे झालं.
आणि ह्याच्यामध्ये मीठ कसं असतं?
मीठ गॅरंटीने भरलेला तुम्हाला हे.
भरलेलं असतं,
हा, हे जे नांगे वगैरे असतात ना, मेलचे मोठे नांगे वगैरे फुल, यात पोकळ माल जे असते ना त्याला मी ऑलरेडी सॉर्टिंग करून साईडला काढतो.
फुल भरलेले असतात. हा, बाजूला काढतो.
हा, बाजूला काढून कडक जो आहे ना माल तोच सप्लाय करतो.
हा, तोच सप्लाय करतो.
आणि याच्यानंतर प्रसाद दादा तुम्हाला एक साईज दाखवतो.
ओके, ही किलोला चार, पाव किलोचा एक, एक पीस.
किलोला चार, किलोला चार पीस, पाव किलोची एक पीस,
हे बघा,
जवळजवळ पाव किलोची एक पीस, म्हणजे किलोला चार पीस बसतात.
एक पीस. चार पीस. आणि आपण ह्याचे पैसे किती लावतो एक किलोला? तीन.
हे डिपेंड आहे, हे डिपेंड आहे प्रसाद दादा, कारण व्ह्युअर्स व्हिडिओ पुढे मागे बघतात.
ओके, का फोन करून ऑर्डर.
तर हा रेट कन्फर्म करायचा असेल तर फोन करा. हा, सातशे, आठशे, नऊशे, हजार काही रेट असते सीझन अकॉर्डिंग किंवा संडे असला, स्टॉक वर खाली असला त्या हिशोबाने कमी जास्त होत असते.
बरोबर बरोबर. तर कमी जास्त होतो,
तर हे तीन वाल्याचा रेट वेगळा असते, चार वाल्यांचा रेट वेगळा असते.
रेट वेगळा आहे.
हा बरोबर.
ओके,
आणि यानंतर अजून एक साईज दाखवतो प्रसाद दादा तुम्हाला, पाच पीस, एका किलो मध्ये पाच पीस.
एका किलोमध्ये पाच.
हे हा हे मांसवाले मोठे नांगेचे जे नर असतात ना, ज्यांना नांगे मोठे आवडतात खायला, त्यांच्यासाठी आहे हे किलो मध्ये पाच वाले साईज.
ओके, हम्म पाच पीस. हे सगळे मेल आहेत.
हे सगळे मेल आहे, हे तुम्हाला मी दाखवले ते मेल आहे.
ओके, सगळे मेल आहेत.
अजून एक तुम्हाला साईज दाखवतो,
ही छोटी साईज आहे ना?
हा ते मीडियम साईज. हे बघा, हे किलोला सहा बसतात, किलोला सहा पीस मीडियम साईज.
किलोला सहा.
पाचशे रुपये, साडेपाचशे, कधी सहाशे, कधी चारशे, डिपेंड आहे. म्हणजे रेट जेही असेल ना तुम्ही फोनवर कन्फर्म करू शकता आम्हाला.
ओके.
मीडियम साईज
आणि आपण फोनवर ऑर्डर कुठपर्यंत घेतो की पूर्ण मुंबईमध्ये
फुल मुंबई, ऑल ओव्हर मुंबईमध्ये कुठं जिथे पाहिजे तिथे. फक्त एवढं आहे का डिलिव्हरी चार्जेस तुम्हाला पे करावे लागतील.
पे करावे लागतं?
जेही असतील ते आम्ही पोर्टलवर चेक करून कॉलवर तुम्हाला सांगणार.
सांगू. येस,
हे झाले चार व्हेरायटीज दाखवले प्रसाद दादा.
दाखवले.
एक किलो मध्ये तीन वाले, हा किलो मध्ये चार वाले, किलो मध्ये पाच वाले आणि किलो मध्ये सहा वाले, सहा वाले, हे पाच वाले, चार व्हेरायटीज दाखवतो तुम्हाला.
हे चार वाले, पाच वाले, हे किलोमध्ये सहा वाले. ओके,
आता तुम्हाला आहे ना फिमेल दाखवतो स्पेशली आपल्याकडे आपली स्पेशालिटी आहे फिमेलची.
चालेल. हे बघा, फिमेल Crab आहे.
हे हे आहे फिमेल Crab.
ओके,
हे किलोला बसतात चार, पाच, सहा, जास्ती करून पाच आणि सहाची साईज कॉमन आहे फिमेलला.
किलोमध्ये.
हा फिमेलला जास्ती मोठी साईज नसते.
ओके
हा पाच ते सहा ची कॉमन साईज आहे. आता फिमेल मध्ये येतात दोन टाईप, एक लाखेनी भरलेली असते गाबोळीची, विटावाली, ते भरलेली बोलतात ते मांस प्लस गाबोळी, आणि अजून एक असते ओनली मांस, फक्त मांसवाली फिमेल.
ओके, गाबोळीची. हा, हम्म ओके, फक्त मांस.
तर तुम्हाला जर भरलेली पाहिजे असेल विटावाली गाबोळीवाली तर तुम्ही फोनवर विचारा का, आणि एक दिवस आधी सांगा, कारण हा स्टॉक आहे ना गाबोळीवाला आपल्याकडे बुकिंग मध्ये असतो ऑलरेडी एक दिवस आधी ऑलरेडी.
हा, ओके, ऑलरेडी ऑर्डर असते त्याची.
संडेसाठी पाहिजे असेल तर सॅटर्डेला कन्फर्म करा.
ओके,
असं हे फिमेल, हा किलोला पाच ते सहाची साईज,
हा फिमेल, किलोला पाच ते सहाची साईज,
पाच ते सहाची साईज, गाबोळीवाली आणि मांसवाली.
गाबोळीवाले, मांसवाले. दाखवतोय दादा आपल्याला, सलमान दाखवतोय. ते बघा किती मोठे आहेत बघा.
हे प्रसाद दादा मोठेवाले Crab, याला म्हणतात ग्रीन क्रॅब्स.
हा, यात पावणा किलोचा पीस असते, एक किलोचा पीस असते, दीड किलोचा सुद्धा पीस असते.
बाप.
हा, पण ह्यात क्वालिटी असतात.
हा,
सूपवाला असते म्हणजे कमी मांसवाला, हा जास्ती मांसवाला, म्हणजे याचे क्वालिटीवर डिपेंड याचे रेट्स असतात.
कमी मासवाला.
तुम्हाला पाहिजे असतील तर दोन दिवस आधी सांगायचा, रेट्स कन्फर्म करायचा, साईज विचारायचा.
ओके, स्टार्ट.
यात बाराशे पासनं बत्तीसशे पर्यंत असते. डिपेंड आहे का तुम्ही क्वालिटी कोणती घेताय.
आणि सलमान, तुझ्याकडे माल पब्लिक घ्यायला येते ते का घ्यायला येते?
हा हम्म. अं, प्रसाद दादा बघा, खेकडे दुसऱ्या इथे पण भेटतात, पण मी आहे ना, मी असा माल सप्लाय करतो ना, म्हणजे त्यात पोकळ माल आहे ना, पोकळ पोकळ माल मी देत नाही कोणालाच.
बरोबर आहे. हम्म. ओके,
पोकळ माल मी साईडला काढून ठेवतो.
सगळा माल भरलेलाच असतो,
मी ट्राय करतो का जास्तीत जास्त मी माल म्हणजे कस्टमरला देऊ तर एकदम निवडून मासाने भरलेला.
चांगला गेला पाहिजे. हा,
कारण क्रॅब्स कसं असेही बाहेर न घेतात तर पाच सहा पीस मध्ये एक दोन पीस पोकळ निघतात. दहा पीस तुम्ही घ्या, चार पीस पोकळ निघणार.
बरोबर आहे.
माझा असा ट्राय असते का दहा दहा पीस जर तुम्ही घेताय ना तर मी दहा पैकी दहा ट्राय करतो कडक काढून द्यायचा.
हा, वजनचा
हा हा त्यात पोकळ माल मी देत नाही.
नाही. ओके
पहिलेच साईडला रिजेक्शन माल मी काढून ठेवतो. तुम्हाला रिजेक्शन माल दाखवतो या.
ओके. पहिलं मी हा एक तो हे बघा किती मोठे ते, बघा, हातात हातात पकडून दाखवतो.
द्या ना शॉर्ट
हा बघा केवढा मोठा आहे. हा पावणा किलोचा आहे. वजन करून बघूया आपण. ही पिशवी जरा फक्त बाजूला काढ ना, मला वजन करू दे.
हा हे
सहाशे ग्रामच्या वर बसले, सहाशे सत्तर. हा बघा,
लोकेशन.
हा बघा, हा पार्सलवाला माल आहे आणि हा आता डिलिव्हरी होतोय. हा कुठे जातोय सलमान?
हा चाललाय प्रसाद दादा डोंबिवलीला.
डोंबिवली.
डोंबिवलीला.
ऑर्डर आली आहे ती तशी तू दोन
हा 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 ऑल मुंबईला कुठं पण ऑल मुंबईला प्रसाद दादा कुठेही, फक्त डिलिव्हरी चार्जेस जे बाईकचे असतील ना ते द्यायचे.
ते द्यायचे फक्त.
हा, तुमचे डोरवर डिलिव्हरी भेटेल.
येस, ओके,
बाईकवाले आमचे आहे, हा ते घेऊन येतात.
ठीक. बघा, ते बाईकवर डिलिव्हरी देणार आणि मग त्यांचे पोर्टलचे जे पैसे होणार ते
हा, ते डिस्टन्स अनुसार विचारून घ्या काय चार्जेस असतील ते.
हम्म, हे बघा, ही डिलिव्हरी होते. बाजूला सलमानचं गोडाऊन आहे आणि याच्यामध्ये रिजेक्शनचा माल आपल्याला तो दाखवतोय.
हे बघा प्रसाद दादा, तुम्हाला रिजेक्शन माल म्हणतो मी, दाखवतो.
हम्म.
हा पूर्ण कॅरेट माझ्याकडे रिजेक्शनचा आहे. हा माल मी खाणाऱ्यांना विकणार नाही, हा माल मी बाहेर पाठवणार.
ओके ओके,
हा, जिथे याची नीड असते तिकडे. आता हे रिजेक्शन मला, कारण दिसायला तर सेमच आहे, तर रिजेक्शन दाखवतो तुम्हाला.
कळलं. हा, सेमच दिसतोय. ओके, दबला जातोय.
हे काय हे काय पूर्ण आहे बघा, पाणी पूर्ण पाणी निघतंय क्रॅब्स मध्ये.
हो, त्याला पाणी निघतंय पूर्ण. अरे
असा माल विकत नाही म्हणून मी बोलतो माझ्याकडे बेस्ट क्रॅब्सची क्वालिटी का म्हणून भेटते, मी पोकळ माल विकत नाही असं आहे.
नाही, बेस्ट.
तर मित्रांनो, तुम्हाला एस आर के क्रॅबचा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.